अहो थांबा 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 थांबा, तुमची पण मुलं त्यातलीच आहेत का की बाहेर काही बघितलं की लगेच खावंसं वाटतं आणि मम्मी मला हे घे आणि मम्मी मला ते घे, हे त्यांचं सुरू होतं. तर मुलांचा हट्ट तर आपण पुरवलाच पाहिजे की हो. पण मी असं म्हणणार नाहीये की त्यांना बाहेरचंच घ्या, पण बाहेरचेच पदार्थ घरी कसे तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तशाच पद्धतीचा आज एक भन्नाट पदार्थ मी शेअर करणार आहे, जो की बघताच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटेल आणि माझा व्हिडिओ संपला की तुम्ही करायला घेताल. कुठला पदार्थ आहे हे कळण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. त्यासाठी आहे ना सगळ्यात अगोदर आपल्याला 2 कप मैदा चाळून घ्यायचा आहे. आता या मैद्यामध्ये ना अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा आपण ओवा टाकतोय आणि अशा पद्धतीनं तो हातावरती क्रश करायचा आहे. चवीनुसार मीठ, 2 चमचे आपण तेल टाकतोय आणि आता हे तेल व्यवस्थित या मैद्याला चोळून घेऊयात. तेलाचं मोहन आपण नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपला जो पदार्थ आहे तो छान मस्त खुसखुशीत तयार होतो. चांगलं 2 मिनिट या मैद्याला हे मी तेल चोळून घेतले आणि इथं तुम्ही बघू शकता हलकासा ओलसर आपल्याला हा मैदा जाणवतोय आणि याचा मुटका तयार केला की मुटका तयार होतोय. आता याच्यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घ्यायचं, एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपण याचा थोडासा सैलसर असा गोळा मळून घेणार आहोत. तर इथे मी हे अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात. आणि साधारण एक 10 मिनिटांसाठी याला भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आता आपण स्टफिंग करायला घेत आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल, तेल गरम झाल्यानंतर छोटा चमचा मोहरी, छोटा चमचा जिरं, कढीपत्ता असा बारीक चिरून टाकलाय, एक हिरवी मिरची ती देखील एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे कारण की नंतर आपण याच्यामध्ये लाल चटणी देखील ॲड करणार आहोत. मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थित असा तळसला की याच्यामध्ये आपण हा मटार टाकून घेतोय. इथं आपल्याला बटाटा सुद्धा वापरायचा आहे, पण बटाटा अगोदरच आपण शिजवून घेतलाय, त्यामुळे आता काय करायचं, हा मटार छान मौसूद असा करून घेऊयात अगोदर. मटार थोडासा परतला की याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात अगोदर अगदी थोडीशी हळद, घरगुती पद्धतीनं तयार केलेली ही लाल चटणी ज्याच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात, सोबतच चाट मसाला हलवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण धना पावडर देखील टाकणार आहोत. धना पावडर, आणि याच्यामध्ये आपण बटाटा टाकतोय जो की आपण उकडलेला आहे आणि हाताने अशा पद्धतीने आपल्याला हा चुरून टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घेऊयात. आणि ते तुम्ही बघताय छान मस्त अशी आपली ही भाजी दिसतीये. आता याच्यावरती सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. स्टफिंगमध्ये वापरलेली ही स्पेशल अशी धना पावडर तुम्ही सुद्धा घर बसल्या ऑर्डर करू शकता. फक्त धना पावडरच नाही तर स्पेशल असा शाही गरम मसाला सोलापुरी पद्धतीनं तयार केलेला पारंपरिक काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल चटणी यासारखे अनेक पदार्थ तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता. त्याच्यासाठी स्क्रीनवरती सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेत आहोत आणि वितळवून घेतलेलं तूप 2 टेबलस्पून हे आपण एकत्र करून घेऊयात. तर अशा पद्धतीचा आपला हा साठा तयार होतो. आता ही स्लरी आपण सुरुवातीला अंदाजाने केलेली आहे. आपल्याला प्रोसेस करत असताना जर कमी पडली तर परत हीच प्रोसेस रिपीट करायची आणि अशाच पद्धतीनं हा साठा तयार करायचा. आता एवढ्या वेळामध्ये आपलं हे पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. एकदा याला मऊ करून घेऊयात. आणि काय करायचं आहे माहिती आहे का, आता या गोळ्याच्या किंवा या उंड्याच्या आपल्याला आपल्या सोयीनुसार 3, 5, 7 आणि तुम्ही 10 म्हटलं तरीसुद्धा सेम भागामध्ये याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या. आणि काय होतं, जेवढ्या जास्त गोळ्या तुम्ही करताल तेवढी जास्त परफेक्ट आपली रेसिपी तयार होते. होता येईल तेवढं आपल्याला एकसारखे करायचे. थोडंफार लहान मोठं झालं तरी काही अडचण नाही. 5 अशा पद्धतीने या गोळ्या तयार करून ठेव. एक एक करून आपल्याला याच्या एकदम पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकता होता येईल तेवढी ही मी पातळ लाटून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेम अशाच पद्धतीनं आता आपण आपल्या इतर लाट्या देखील लाटून घेणार आहोत. तर इथं माझ्या पाचही चपात्या लाटून झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायचंय, आपली नेक्स्ट प्रोसेस करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं पहिली चपाती ठेवून घेतली आहे, त्याच्यावरती तयार केलेला हा साठा. आता आपण हा साठा संपूर्ण चपातीला अशा पद्धतीनं लावून घेतोय.
संपूर्ण साठा लावून झालेला आहे. आता आपण काय करतोय, दुसरी लेअर टाकून घेतोय. त्याच्या अगोदर थोडासा कॉर्नफ्लोअर अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही टाकायचं हे, आता अगदी थोडासा. त्याच्यावरती ही दुसरी चपाती, याला सुद्धा सेम अशाच पद्धतीनं संपूर्ण सगळ्या बाजूनं व्यवस्थित असा हा साठा लावून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसेस आता आपल्याला ह्या राहिलेल्या ज्या 3 चपात्या आहेत त्याच्यावरती सुद्धा एकावर एक करत रिपीट करायची. चारही चपात्यांना कॉर्नफ्लोअर आणि साठा लावून झालेला आहे. आता आपली सगळ्यात शेवटची आणि पाचवी ही चपाती, आता हिला सुद्धा आपल्याला सेम तशाच पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. तर मला 1 चमच्याचा कॉर्नफ्लोअरचा जो साठा आहे ना तो कमी पडला होता, तर त्यामुळे सगळ्यात शेवटच्या चपातीला मी तो आत्ता परत एकदा केलेला आहे. जर तुम्ही 5च लेअर करणार असाल तर मग 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 चमचे तूप घ्या, म्हणजे मग ते बरोबर शेवटपर्यंत पुरेल. सगळ्यात शेवटच्या लेअरला थोडासा कॉर्नफ्लोअर आणि आता आपल्याला हे अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे. वरच्या साईडला सुद्धा शिल्लक राहिलेला हा जो साठा आहे ना तो लावून टाकूया. आणि आता हे आपल्याला अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे. थोडक्यात याचा आपल्याला हा चौकोनी उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत एकदा याला लाटायला घेणार आहोत. थोडासा मैदा टाकून घेऊयात. आणि शक्यतो काय करायचं, थोडंफार गोल होतं हे लाटताना, पण प्रयत्न असा करायचा की ज्या पद्धतीचा आपला उंडा चौकोनी आहे ना तशाच पद्धतीचा आपण हे लाटून घेऊया. तर हे अशा पद्धतीनं आपण एवढं याला लाटून घेतलेलं आहे. आणि तुम्ही आता याची जाडी बघू शकता, मगाच्या तुलनेमध्ये थोडीशी कमी झालेली आहे. तर आपण ज्या पद्धतीनं पराठा करतो बटाट्याचा वगैरे त्या पद्धतीचा हलकं असं हे जाडसर ठेवलेलं आहे. तर आता काय करतोय आपण, फक्त कडेचा जो एक्स्ट्राचा भाग आहे ना तो अशा पद्धतीनं हलका काढून घेतोय, जेणेकरून आपल्याला कटिंगला एकसारखं ते कट करता येईल. तर अशा पद्धतीचे हे कट्स आपण करून घेतलेले आहेत. आता आपण तयार केलेलं जे स्टफिंग आहे ते आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. स्टफिंग घेत असताना खूप जास्त नाही घ्यायचं, अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे. ह्याला आतनं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं चिटकून बसतं. आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला लॉक करून घ्यायचं.
जिथं आपण स्टफिंग भरलंय ना तिथनं असं हे दाबायचं. पुढच्या ज्या लेयर्स आहेत त्या दाबायच्या नाहीत, म्हणजे आतल्या साईडनं हे लॉक करायचं, बाहेरच्या साईडनं नाही. आपलं तेल हलकं असं गरम झालेलं आहे, त्या तेलामध्ये आपण हे पॅटीस सोडून घेतोय. पॅटीस तळण्यासाठी तेल खूप जास्त कडक गरम करायचं नसतं, हलकंच गरम करायचं, मध्ये छान मंद आचेवरती ते तळले जातात. इथे तुम्ही बघू शकता, मला असं वाटतंय तेलात टाकल्यापासून जवळजवळ आत्तापर्यंत 5 मिनिट तरी झाले असतीलच आणि याचा रंग हलका असा बदललेला आहे आणि सोबतच छान अशा लेयर्ससुद्धा सुटलेल्या आहेत. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॅटीस आहे ना ते वरून छान मस्त कुरकुरीत असं लागतं आणि आतून थोडंसं सॉफ्टच असतं, तर वरच्या बाजूनं मस्त सुंदर असा कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. आता याला खूप सगळ्या लेयर्स आहेत आणि लेयर्स आहेत म्हटल्यानंतर आपसुकच त्या लेयर्सच्या आतमध्ये तेल जातं, पण ज्यावेळेस ते सुरुवातीची स्टेप असते की नाही तळण्याची, त्यावेळेस त्याच्या आतमध्ये जास्त तेल जातं. पण जसं जसं हे पॅटीस तळलं जातं आणि मस्त खरपूस होतं की नाही, तर ते तेल रिलीज करायला सुरुवात होतं आणि असंही तळल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याला थोडा वेळ निथळायला ठेवावंच लागतं आणि नंतरच आपण ते खाऊ शकतो. आणि जर तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता किंवा याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन तो म्हणजे तुम्ही याला ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता इतका भारी याला रंग आलेला आहे आणि सोबतच खूपच जास्त कुरकुरीत झालेलं आहे. याच्यावरची जी पातळ लेअर आहे ना ते हलके हलके त्याचे तुकडे तुम्हाला खाली तेलामध्ये दिसतील. तर इतकं ते छान मस्त कुरकुरीत पातळ असं झालेलं आहे आणि तेवढंच चविष्ट सुद्धा. हे मी आता काढून घेते. तर इथे डायरेक्ट ह्या जाळीवरती मी काढते ते, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे खाली ताटामध्ये नितळेल. त्याला नितळायला ठेवताना पण असं पालथंच घालायचं, म्हणजे सगळं तेल बाहेर येतं. आणि एवढं मात्र आहे, याला तळण्यासाठी तुम्हाला वेळ हा द्यावाच लागतो, कारण की जर तळलं ना व्यवस्थित तरच हे खायला सुद्धा तेवढंच स्वादिष्ट लागणार आहे. नाहीतर मग उगी आपण कसं म्हणतो तळल्यासारखं केलं, वरनं पटकन रंग आला तर आतनं सुद्धा ते व्यवस्थित वाफलणार नाही आणि वरच्या बाजूनं तर कुरकुरीत अजिबात होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता वरच्या साईडनं सुद्धा छान मस्त कुरकुरीत असं हे झालेलं आहे आणि आतल्या साईडनं अशा पद्धतीनं सॉफ्ट. आणि याचे पदरं किंवा लेयर्स तुम्ही बघू शकता, खूप सगळे लेयर्स याला आलेले आहेत. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि इतकी साधी सोपी रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली होती ते सुद्धा कळवा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.